अमिताभ आपल्या सिनेमांमुळे जगप्रसिद्ध तर आहेच, पण दो बूंद जिंदगी के या पोलिओच्या जाहिरातीमुळे आजही त्याचं नाव निघतं. तर भारत हा गेली तेरा वर्ष पोलिओमुक्त झाला आहे, पण हा प्रवास काही सोपा नव्हता. जाणून घेऊया भारताची पोलिओमुक्त होण्याची कथा. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहताय सकाळ. जागतिक आरोग्य सभेच्या ठरावानंतर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये पोलिओ निर्मूलनाच्या जागतिक पुढाकाराने पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रम एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये भारतात सुरू करण्यात आला. तर राष्ट्रीय आणि उपराष्ट्रीय लसीकरण फेरी दरम्यान शून्य ते पाच वर्ष वयोगटातील मुलांना पोलिओचे थेंब पाजले गेले. तर देशातून पोलिओ निर्मूलन कायम ठेवण्यासाठी भारत सरकारच्या मोहिमेचा एक भाग म्हणून देशभरात पाच वर्षांपेक्षा कमी वयाच्या सुमारे सतरा पॉईंट चार कोटी मुलांना पोलिओचे थेंब देण्यात आले आहेत. तर देशातील शेवटचा पोलिओचा रुग्ण हा पश्चिम बंगालमधील हावडा जिल्ह्यातील तेरा जानेवारी दोन हजार अकरा रोजी आढळला होता. त्यानंतर एकही रुग्ण आढळला नाही. डब्ल्यू एच ओने चोवीस फेब्रुवारी दोन हजार बारा रोजी सक्रिय स्थानिक वन्य पोलिओ विषाणू प्रसारित असलेल्या देशांच्या यादीतून भारताला काढून टाकलं. ओरल पोलिओ लसी अंतर्गत शंभर टक्के कव्हरेज साध्य करण्याच्या उद्देशाने पल्स पोलिओ उपक्रम सुरू करण्यात आला. सुधारित सामाजिक एकत्रीकरणाद्वारे मुलांचे लसीकरण करणे, पोलिओ व्हायरसला जवळजवळ गायब झाल्याच्या भागात मॉप मॅप ऑपरेशनची योजना आखणे आणि लोकांमध्ये उच्च पातळीचे मनोबल राखणे याचे उद्दिष्ट होते. तर दरवर्षी उच्च दर्जाच्या राष्ट्रीय आणि उपराष्ट्रीय पोलिओ फेरी दरम्यान समुदायिक प्रतिकारशक्ती राखणे हे एक मोठं आव्हान होतं. तर पोलिओ व्हायरस आणि व्ही डी पी व्हीच्या कोणत्याही आयात किंवा प्रसारित देशभरात पाळत ठेवून अत्यंत उच्च पातळीची दक्षता राखली जात आहे. मुंबई, दिल्ली, पटना, कोलकाता, पंजाब आणि गुजरातमध्ये पोलिओ व्हायरसचा प्रसार शोधण्यासाठी आणि प्रगतीचे सरोगेट सूचक म्हणून तसेच धोरणात्मकरित्या कोणत्याही कार्यक्रमादरम्यान हस्तक्षेपणासाठी पर्यावरणीय देखरेख म्हणजे सांडपाण्याचे नमुने असतील किंवा सर्व स्क्रीनिंग असतील हे करण्यात येतं. तर देशातील कोणत्याही पोलिओच्या उद्रेकाला प्रतिसाद देण्यासाठी देशातील सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये रॅपिड रिस्पॉन्स टीम म्हणजे आर आर टी विकसित केली आहे. पोलिओचे प्रकरण आढळून आल्यास कोणतीही पावले उचलली जावी त्याचे संकेत देणारी सर्व राज्यांना आपत्कालीन तयारी आणि प्रतिसादासाठी देखील विकसित करण्यात आला आहे. तर शेजारीतील देशांकडून धोका कमी करण्यासाठी सर्व पात्र बालकांना अखंड लसीकरण पथकाद्वारे म्हणजे सी व्ही टीद्वारे आंतरराष्ट्रीय सीमा लसीकरण चोवीस तास पुरवले जात आहे. भारताने पाकिस्तान, बांगलादेश, भूतान, नेपाळ आणि म्यानमार यांच्याशी शेअर केलेल्या आंतरराष्ट्रीय सीमेवरती स्थापन केलेल्या विशेष बूथद्वारे हे प्रदान केले जातात. तर Afghanistan, Nigeria, Pakistan, Ethiopia, Kenya, Somalia, Syria आणि कॅमरॉनमध्ये या भारतातून पोलिओग्रस्त देशांमध्ये जाण्यापूर्वी सर्व आंतरराष्ट्रीय प्रवासांना पोलिओ लसीकरण अनिवार्य करण्यासाठी भारत सरकारने मार्गदर्शन तत्त्वे जारी केली आहेत. लसीकरणावरील नॅशनल टेक्निकल ॲडवायझरी ग्रुप म्हणजेच एन टी ए जी आयने पोलिओ एंड गेम रणनीतीचा एक भाग म्हणून दोन हजार पंधराच्या शेवटच्या तिमाहीत संपूर्ण देशात डी पी टीच्या तिसऱ्या डोससह अतिरिक्त डोस म्हणून इंजेक्टेबल पोलिओ लस म्हणजेच I P V सादर करण्याची शिफारस केली आहे. तर डब्ल्यू एचचा दक्षिण पूर्व आशिया प्रदेश पोलिओमुक्त असल्याचे प्रमाणित करण्यात आले आहे. तर सत्तावीस मार्च दोन हजार चौदा रोजी प्रादेशिक प्रमाणक आयोगाने प्रमाणपत्र जारी केले. कमिशनने असं म्हणलं आहे की अकरा सदस्यीय राज्यांच्या राष्ट्रीय प्रमाणपत्र समित्यांनी दिलेल्या पुराव्यांवरून असा निष्कर्ष काढला आहे की देशांमध्ये वन्य पोलिओ व्हायरसचा प्रसार करण्यात आता व्यत्यय आला आहे, म्हणजेच आता हा प्रसार थांबला आहे. तर भारताने पोलिओ निर्मूलनाचे उद्दिष्ट गाठले आहे, कारण तेरा जानेवारी दोन हजार अकरा रोजी पोलिओचे शेवटचे प्रकरण नोंदवल्यानंतर तेरा वर्षाहून अधिक काळ एकही पोलिओचा रुग्ण आढळलेला नाही. त्यामुळेच हे कुठेसाठी भारतासाठी यश मानलं जाते. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचे यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.